नमस्कार श्रोते हो, आजच्या कार्यक्रमात मी जान्हवी भागवत आपलं मनपूर्वक स्वागत करते. श्रोते हो, योगासनं हा भारतीय जीवनशैलीचा प्रमुख भाग आहे. शरीर आणि मन सुदृढ ठेवण्यासाठी योगासनांचं फार महत्त्व आहे. अलीकडेच एकवीस जूनला जागतिक योग दिवस आपण साजरा केला. त्यानिमित्त योगासनांवर आधारित वेगवेगळे कार्यक्रम साजरे केले. अष्टांग योग ही भारतानं जगाला दिलेली अमूल्य भेट आहे. श्रोते हो, आजची तरुण पिढीही या क्षेत्रात आपलं योगदान देताना दिसतीये. जवळचंच उदाहरण द्यायचं झाल्यास चिपळूणमधली एक युवती स्वरा गुजर हिचं देता येईल. तिनं योगासन प्रकारात अनेक स्पर्धातून पारितोषिकं मिळवली आहेत. तसंच खेलो इंडिया अवॉर्डबरोबरच नॅशनल अवॉर्ड्सही मिळवले आहेत. तर तिचा हा प्रवास जाणून घेण्यासाठी आज आम्ही तिला स्टुडिओमध्ये आमंत्रित केलंय. नमस्कार स्वरा, तुझं कार्यक्रमात स्वागत.
Thank you.
Swara, मी तुला पहिल्यांदा असं विचारेन की योगासनांना तू कधीपासून सुरुवात केलीस? म्हणजे तुला आवड होती की आई वडिलांनी प्रमोट केलं, त्यांची इच्छा होती म्हणून तू या प्रकाराकडे वळलीस?
मी फर्स्ट स्टँडर्डपासून योगा करायची. फर्स्ट स्टँडर्डमध्ये स्कूलमध्ये असं ॲक्टिव्हिटी म्हणून मी योगा करायची.
हं.
त्याच्यामध्ये हळूहळू डान्समधून आसनं कशी करायची त्यांनी ते शिकवलं. त्याच्यानंतर वेगळे वेगळे handstand, back bend, forward, twisting असे प्रकार आहेत योगामध्ये, ते मला त्यांनी शिकवले.
हं.
त्याच्यानंतर मी थोडी एक्स्ट्रा प्रॅक्टिस व्हायला पाहिजे म्हणून मी चिपळूणमध्ये जात होती. मग तिथे माझी एक्स्ट्रा प्रॅक्टिस होत होती. जी मला प्रॅक्टिस कॉम्पिटिशन्समध्ये सिलेक्ट होण्यासाठी जी प्रॅक्टिस लागत होती ती मी तिथे करायची.
तू आता म्हणालीस की पहिलीला असल्यापासून तू या योगासनांना सुरुवात केलीस, तर ती कशा प्रकारची योगासनं तू सुरुवातीला करत होतीस?
मी पहिली ट्रेडिशनल योगासनं म्हणजे जे अय्यंगर योगा जे आपण करतो त्याच्यापासून सुरुवात केली.
हं.
त्याच्यामध्येच खूप सारे पार्ट्स आहेत, जसं की मी आताच तुम्हाला बोलली, forward bend, back bend, twisting, hand balance, leg balance. हे त्याचे फाईव्ह कॅटेगरीज आहेत.
हं.
हे पहिले होते.
हं.
आत्ता त्याच्यामध्ये खूप सारे ॲडव्हान्स इव्हेंट्स आलेत. त्याचे आधी पाच इव्हेंट्स होते, आता ट्वेल्व इव्हेंट्स आलेत त्याचे.
बरं. यासाठी आई-वडिलांचा सपोर्ट तुला कसा होता?
आईवडिलांचा सपोर्ट मला खूप स्ट्रॉंग होता, कारण का स्कूलमध्ये असताना मला तेवढी प्रॅक्टिस माझ्या नॅशनलमध्ये सिलेक्ट व्हायला पाहिजे एवढी भेटत नव्हती, म्हणून मी चिपळूणमध्ये एक्स्ट्रा प्रॅक्टिससाठी जायची.
हं.
तिथे मी बसने जायची चार वाजता आणि मला तिथून रात्री बाबा दररोज मला आणायला यायचे नऊ वाजता. माझ्या पॅरेंट्सनी पण मला खूप सपोर्ट केला आहे, कारण का जिथे मी कॉम्पिटिशनला यायचे तिथे मला ते घेऊन वगैरे जायचे, माझ्या प्रॅक्टिससाठी थांबायचे वगैरे.
तुझ्या आई-वडिलांना योगासनांची आवड आहे का किंवा ते काही यातलं करत होते का?
नाही, माझ्या आईबाबांना योगासनाची आवड नाही आहे. मलाच आवड होती. असं एक स्पोर्ट म्हणून, एक क्युरिओसिटी म्हणून मी तो स्पोर्ट करत गेली आणि मग मला त्याची आवड निर्माण झाली.
हं. हं. आता दोन हजार एकवीसपासून सलग चार वर्ष तू खेलो इंडिया आणि नॅशनल अवॉर्ड विजेती आहेस. तर योगासनांची सुरुवात म्हणजे तू पहिलीला असताना योगासनांची सुरुवात केलीस, तर तिथून नॅशनल विनर होण्यापर्यंतचा तुझा प्रवास कसा होता?
मी जेव्हा अगोदर चिपळूणमध्ये असताना योगा करत होती तेव्हा आमची एक स्टेट कॉम्पिटिशन ती संगमनेरला होत होती. मग ते संगमनेरमधले जे ध्रुव ग्लोबल स्कूलचे जे ओनर आहेत संजय मालपानी, त्यांनी मला तिथे कॉम्पिटिशन्सला बघितलं होतं, कारण का रँक्समध्ये मी बसायची फर्स्ट टू थर्ड रँकमध्ये.
हं.
मग त्याच्यानंतर टू थाउजंड ट्वेंटी वनला जसा योगा हा गेम खेलो इंडियामध्ये जाणार होता, त्याच्यासाठी त्यांच्याकडे टीम नव्हती, फाईव्ह जणांची टीम लागते.
हं.
तर मग त्यांनी मला अप्रोच केलं की तुम्ही आमच्या इथे येऊ शकता का, आमच्या अकॅडमी थ्रू तुम्ही खेळू शकता का. मग तिथून माझी जर्नी सुरू झाली.
बर.
मग त्यांनी माझ्या कोचला अप्रोच केलं की स्वराला तुम्ही पाठवू शकता का. मग मी तिथे गेली टू थाउजंड ट्वेंटी वनला, ज्या वर्षी फर्स्ट खेलो इंडिया झाली, आणि तिथे मला एक गोल्ड आणि एक सिल्वर मिळालं होतं, एक आर्टिस्टिक ग्रुपमध्ये आणि एक रिदमिक पेअरमध्ये.
हं. हं.
त्याच्यानंतर two thousand twenty three, twenty four आणि ट्वेंटी फाईव्ह जी आत्ताच झाली आहे त्याच्यामध्ये मी सलग तीन वर्ष मला मेडल आहेत.
हं.
मला total three golds, two silvers आणि टू ब्रॉन्झ मेडल्स आहेत.
हं. अरे वा, खूपच छान. तू आत्ताच म्हटलंस की तुला संगमनेरला योगासनांच्यासाठी जाण्याची संधी मिळाली किंवा तिथली स्कॉलरशिप तुला मिळाली, तर तो अनुभव तुझा कसा होता आणि ती स्कॉलरशिप तुला कशी काय मिळाली?
ध्रुव स्कूलने मला स्कॉलरशिप दिली कारण का मी सलग अगोदर जेव्हा मी चिपळूणमध्ये होती तेव्हा मी रँकर होती, म्हणजे माझा परफॉर्मन्स खूप चांगला होता. मग जे चांगले चांगले परफॉर्मर्स होते त्यांना त्यांनी स्कॉलरशिप द्यायला सुरू केली. आणि त्याच्यानंतर तिथलं स्कूल हे खूप चांगलं आहे, म्हणजे इंडियामधले टॉप योगा स्टुडिओज तिकडे आहेत, कोचेस पण तेवढेच छान आहेत आणि ते एन्व्हायरमेंट स्कूलचं पण खूप चांगलं आहे.
हं.
आणि आमचे जे चेअरमॅन आहेत ध्रुव ग्लोबल स्कूलचे संजय मारवानी, त्यांना स्वतःला एक इंटरेस्ट आहे योगामध्ये आणि ते स्वतः पण योगा करतात.
बर.
ते आम्हाला नेहमी मोटिवेट करतात हर एका इव्हेंट्समध्ये किंवा हर एका जेव्हा पण आम्ही कॉम्पिटिशनला जातो. तिथले पूर्ण स्कूल खूप सपोर्टिव्ह आहे.
आणि तू तिथे प्रॅक्टिस किती वेळ करायचीस?
तिथलं आमचं शेड्यूल म्हणजे आम्ही सकाळी सहा वाजता आमचा वर्कआउट व्हायचा, त्याच्यानंतर मग आम्ही यायचो, फ्रेश अप व्हायचो, त्याच्यानंतर आठ ते संध्याकाळी तीन वाजेपर्यंत आमची स्कूल असायची, जी नॉर्मल स्कूल असायची.
हं.
त्याच्यानंतर आम्ही परत हॉस्टेलला यायचो, थोडं स्नॅक्स वगैरे घ्यायचो. त्याच्यानंतर मग आम्ही चार ते नऊ वाजेपर्यंत आमची प्रॅक्टिस व्हायची, ज्याच्यामध्ये हे जे मी इव्हेंट सांगितले हे तिथे व्हायचे. आणि त्याच्यानंतर मग आमची प्रॅक्टिस ऑलमोस्ट दहा तास व्हायची, सकाळचे आणि संध्याकाळचे मिळून.
हं.
आणि मग त्याच्यानंतर मग आम्ही हॉस्टेलला यायचो, नॉर्मल आमचं जे स्टडीज वगैरे आहे ते होऊन जायचं.
हं. आता तू म्हणालीस की स्नॅक्स वगैरे तुम्हाला संध्याकाळी असायचे, पण एक योगासन करणारी विद्यार्थिनी म्हणून तुला काही वेगळा आहार तिथे घ्यावा लागायचा का?
जे आम्ही योगाचे जे मुलं होते त्यांच्या डाएटमध्ये प्रोटीन इंटेक खूप जास्त पाहिजे असतो, कारण का प्रोटीन्स आपल्या बॉडीला खूप गरजेचे आहेत.
हं.
म्हणून पनीर हा एक मेन डायटरी कोर्स असायचा आमच्या मीलमध्ये.
हं.
त्याच्यानंतर मग ड्रायफ्रूट्स, मिल्क हे आम्हाला सकाळी एकदा दिलं जायचं आणि एक रात्री एकदा दिलं जायचं.
तू पारंपरिक जी योगासनं असतात त्याच्याबरोबरच रिदमिक आणि आर्टिस्टिक योगासनं करतेस, तर हे प्रकार नेमके काय असतात?
रिदमिक आणि आर्टिस्टिक जे योगा आहे हा एक पेअर इव्हेंट आहे आणि पेअर इव्हेंटमध्ये दोघांनी आसनं किंवा डान्स फॉर्ममध्ये हे करायचं असतं.
हं. हं.
रिदमिक म्हणायला गेलं तर रिदमिकमध्ये दोघांनी सेम आसनं करून डान्समध्ये सिंक्रोनाइज करून तुम्ही टेन आसनंच करायचे असतात फाईव्ह सेकंड्स होल्डने.
हं.
आणि आर्टिस्टिक म्हणायला गेलं तर ह्या पिरामिड्स असतात, म्हणजे एकावरती एक चढून आसनं करायचं, हे पण फाईव्ह सेकंड्स होल्ड असतं, पण ह्याच्यामध्ये दोघांनी वेगळी वेगळी आसनं करायची असतात, सेम आसनं नाही करायचं आणि सेम ड्युरेशन.
बरं. हं, हं. हं.
आता ह्या दोन्ही पण इव्हेंट्समध्ये आमचं टायमिंग असतं two minutes fifty eight second, म्हणजे टोटल थ्री, पण नॉर्मल करण्यासाठी two minutes fifty eight seconds हे टायमिंग असतं. आणि ह्याच्यामध्ये कॉस्ट्युम्स हे डिझायनर कॉस्ट्युम्स लागतात, जे आर्टिस्टिक जिम्नॅस्टिक योगामध्ये जे बघतो तसे टाईपचे कॉस्ट्युम असतात, फुल कॉस्ट्युम्स.
तू आता जे म्हणालीस की तू रिदमिक आणि आर्टिस्टिक असे योगासनांचे प्रकार करतेस, तर ते पारंपरिकपेक्षा कसे वेगळे असतात? म्हणजे त्याच्यात काय वेगळेपण असतं?
रिदमिक आणि आर्टिस्टिक हे दोन्हीही पेअर इव्हेंट्स आहेत.
हं.
रिदमिकमध्ये आपल्याला दोघांना पण सेम आसनं करावे लागतात, डान्समध्ये सिंक्रोनाइज करून हे आसनं करावे लागतात. आणि त्याच्यानंतर आर्टिस्टिक म्हणायला गेलं तर आर्टिस्टिक हे असे इव्हेंट आहे ज्याच्यामध्ये दोघांनी वेगवेगळे आसनं करायचे असतात, म्हणजे पिरॅमिड्स टाईप हे आसनं करायचे असतात. ह्याच्या अगोदर आम्हाला खूप एक लेंथी प्रोसेस असते.
हं.
त्याच्यानंतर आम्हाला कोरिओग्राफर, आमचे जे कोचेस असतात ते बाहेरून कोरिओग्राफर्स बोलवतात. त्याच्यानंतर मग म्हणजे कॉस्ट्युम्स ते दिल्लीवरून आम्ही आणतो कॉस्ट्युम्स, त्याला एक डायमंड्स वगैरे सगळे लावून आम्हाला ते फुल कॉस्ट्युम्स आमच्या थीमला जे जाईल. आता जे आमचे हे जे गाणी असतात ते आम्ही देवतांवरती मोस्टली हे करतो, जसं झालं शिव झाले, आपली देवी झाली, कारण का ते एक योगासाठी आपल्या इंडियांमध्ये जे ओरिजिनेट झाले ते आम्ही पुढे न्यायचा प्रयत्न करतो.
हं.
मग त्याच्यानंतर बाहेर खूप सारे मेहनत करतो आम्ही त्याच्यावरती. दोघांचं कधी कधी होत नाही, कधी कधी होतं, पण ते पण आम्हाला एकमेकांशी बोलून कम्युनिकेट करतो.
हं.
त्याच्यानंतर मग हळूहळू आम्हाला होत जातं ते. पण खूप सारे आमच्याकडून चुका पण होतात, पण आम्ही खूप सारी प्रयत्न करतो, प्रॅक्टिस पण करतो त्यासाठी, आणि मग ते आम्हाला करून घेतात आमच्याकडून.
हं. आता तू प्रॅक्टिस म्हणालीस करता तुम्ही, तर साधारणपणे म्हणजे नॅशनल गेम्सला जायला तुला किती दिवसांची प्रॅक्टिस लागते?
प्रॅक्टिस म्हणायला गेलं तर आमची स्टेट कॉम्पिटिशन्स झाल्यावरती आमचे लगेच दोन महिन्यांनी हे नॅशनल कॉम्पिटिशन असतं. मग आमचा जो दोन महिन्याचा जो कालावधी असतो त्याच्यामध्ये आम्हाला ती पूर्ण प्रॅक्टिस करावी लागते, त्याच्यामध्ये सेट्स बसवायला लागतात आमचे, आणि पूर्ण ते एकदा कोचेसकडून व्हेरीफाय करून घ्यायला लागतात नॅशनल गेमसाठी. ही आम्हाला दोन महिने तरी लागतात.
हं.
तू आता म्हणालीस की रिदमिक आणि आर्टिस्टिकमध्ये सोबत कोणीतरी पार्टनर लागतात, तर ते पार्टनर तुम्ही कसे निवडता? म्हणजे कोचेस तुमचे निवडून देतात की तुम्हाला स्वतःला घेता येतात आणि तुम्ही ते एकमेकांच्यात समन्वय कसा साधता?
आता योगा हा गेममध्ये एज ग्रुप्स आहेत. तर एज ग्रुप्स म्हणायला गेले तर eight to fourteen, fourteen to seventeen, eighteen to twenty one असे हे एज ग्रुप्स आहेत. मग ज्या एज ग्रुप्समध्ये जी जी मुलं बसतात त्यानुसार आम्ही ते पेअर्स बनवतो आणि आमचे जे पेअर्स असतात ते आमचे कोचेस बनवतात. कोणाकडे किती फ्लेक्झिबिलिटी आहे, आता एका मुलगीकडे खूप जास्त फ्लेक्झिबिलिटी असेल, एकामध्ये नसेल, तर मग त्यानुसार कोचेस ते सगळं नीट बघून वगैरे आमचे पेअर्स निवडतात.
हं. हं. ते गरजेचं आहे. दोघांचाही एकत्रित परफॉर्मन्स हा सारखाच वाटला पाहिजे.
हां, कारण का की एकाची बेंडिंग फ्लेक्झिबिलिटी चांगली असेल आणि दुसऱ्याची नसेल तर आता स्टेट लेवलपर्यंत कॉम्पिटिशन्स कमी असतात, त्यामुळे ते एवढं काही वाटणार नाही.
हं.
पण जसं आपण नॅशनल आणि खेलो इंडियामध्ये जातो तसे कॉम्पिटिशन्स खूप वाढत जातात. मग तेव्हा आम्हाला फाईट करण्यासाठी दोन्ही पण ज्या मुली असतात त्या सेम असाव्या लागतात.
असाव्या लागतात. हं. आता तू म्हणालीस की म्हणजे या स्पर्धेमध्ये काही सेट्स असतात योगासनांचे, तर ते तुम्ही पारंपरिक योगासनच त्याच्यामध्ये घेता की त्याच्यामध्ये काही बदल केलेले असतात?
आता एन वाय एस एफ म्हणजे नॅशनल योगासन स्पोर्ट्स असोसिएशनने आम्हाला एक सिलेबस दिलेला आहे, एक सर्क्युलर. त्याच्यामध्ये खूप सारे आसन्स आहेत, म्हणजे अप्रॉक्स याच्यामध्ये फाईव्ह हंड्रेड सिक्स हंड्रेड आसन्स आहेत.
हं.
A B C D E या फाईव्ह ह्याच्यामध्ये त्यांनी ते सेपरेट केलेले आहेत. आणि ह्याच्यामध्ये कसं आहे की जे लास्ट डी आणि ईची जी आसनं आहेत ही खूप हाय लेवल असते, म्हणजे एक्स्ट्रा फ्लेक्झिबिलिटीची असतात, मग त्यांना पॉईंट्स जास्त असतात.
हं.
आणि ए बी सी डी पर्यंत जे आहेत त्यांना पॉईंट्स कमी असतात.
बरोबर. हं.
मग कॉम्पिटिशनला जज करताना ए बी सी डी हे जर तुम्ही बघायला गेलं तर त्याची व्हॅल्यू म्हणजे मार्किंग कमी येते, म्हणजे ते एटपर्यंत एटपैकी तुम्हाला मार्क्स भेटणार.
हं. हं.
आणि जे पुढचे डी ई त्याला तुम्हाला टेनपैकी मार्क्स भेटणार. मग जर तुम्ही ती आसनं केली तर तुम्हाला जास्त स्कोप आहे पुढे रँक्समध्ये बसण्याचं.
हं.
तसंच डी पर्यंतच्या नाही आहेत.
हां, म्हणजे त्या ए बी सी डी जे तू आता म्हटलंस, तर त्याची काठिण्य पातळी आहे. म्हणजे एमध्ये कमी कठीण असलेली योगासनं आहेत.
हां,
अशा प्रकारे ते त्यांची लेवल वाढत जाते.
लेवल वाढ.
पण मूळ प्रश्न मी तुला असा विचारला होता की योगासनांमध्ये तुम्ही ज्या त्या स्पर्धांमध्ये उतरता त्यावेळी पारंपरिक योगासनं घेता की हीच घेता नवीन तुम्ही जी आता जी म्हणालीस?
आम्ही ज्या या सिलेबसमधली जी आसनं आहेत ती आम्ही त्या आमच्या सेट्समध्ये ठेवतो, कारण का आम्हाला जास्त हे पाहिजे असतं, आम्ही ई आणि एफची आसनं जास्त प्रेफर करतो, कारण का याच्यामध्ये जास्त फ्लेक्झिबिलिटी असते आणि आम्हाला मग रँक्समध्ये बसायला खूप इझी होऊन जातं.
हं. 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 जातं. हं. पण ती मुळात पारंपरिक जी योगासनं आहेत त्याच्यावरच आधारलेली ती असणार आहेत.
हां, त्याच्यावरतीच आहेत, पण पारंपरिक योगामध्ये आसनाची फ्लेक्झिबिलिटी इतकी नसते, नॉर्मल फ्लेक्झिबिलिटी असते.
बरोबर. हं.
त्याला मॉडिफाय करून त्यांच्यामध्ये अजून क्रिएटिव्हिटी करून मुलांची ते दुसरी आसनं त्यांनी हे केलेली आहेत आणि आम्ही ती आसनं परफॉर्म करतो.
हं. म्हणजे थोडक्यात योगासनं आणि जिम्नॅस्टिक यांचा संगम असलेला हा प्रकार आहे.
हां, थोडं म्हणता येईल तसं की थोड्या आहेत.
हं, म्हणजे रिदमिक जे आहे ते हे आहे.
हां,
हं. आता तू जी योगासनं करतेस त्यावेळी कोणकोणत्या गोष्टीकडे तुला लक्ष द्यावं लागतं किंवा स्वतःमध्ये कोणकोणत्या गोष्टी आहेत हे आपल्याला समजून घ्यावं लागतं?
आता जेव्हा मी योगा करते तेव्हा पायाची फ्लेक्झिबिलिटी, हाताची फ्लेक्झिबिलिटी, कमरेची फ्लेक्झिबिलिटी या सगळ्या फ्लेक्झिबिलिटीकडे मला लक्ष द्यावं लागतं.
बरं.
आता ह्याच्यामध्ये मी जसं म्हटली फाईव्ह इव्हेंट्स आहेत, तर ट्विस्टिंग म्हणजे बॉडी माझी कुठल्या साईडला किती ट्विस्ट होते त्या साईडला, म्हणजे राईटला जास्त होत असेल तर लेफ्टनी पण मला तेवढीच करायला लागणार, कारण का माझ्या स्पाईनचं स्ट्रक्चर चेंज होऊ शकतं जर मी असं केलं नाही तर.
हं. बरोबर.
आता सपोज मला लेग बॅलन्सचे आसनं करायचे तर माझे आर्म स्ट्रेंथ, माझे पाय, माझे गुडघे म्हणायला गेलं तर बोटं, हे सगळं नीट त्याला मसलला खूप जास्त स्ट्रेंथ पाहिजे तरच मी ते आसन होल्ड करू शकते.
हं.
सेम आता जर मी राईटने केलं तर मला लेफ्टने पण तेवढंच करायला लागेल, नाही तर मला इंजुरीज होईल.
हं.
तसंच हाताचं म्हणायला गेलं तर तसंच होणार हाताचं पण. आता हर एका इव्हेंटमध्ये मी किती चांगली आहे हे मी जेव्हा किती प्रॅक्टिस करते त्याच्यावरून मला समजणार आहे. आता जर तुम्ही बॅकबेंडमध्ये खूप चांगले असाल तर तुम्ही तुमचा जास्त फोकस बॅकबेंडवरती करायला पाहिजे, म्हणजे तुमच्या फ्युचरच्या दृष्टीने, म्हणजे कॉम्पिटिशन लेवलच्या दृष्टीने जर बघायला गेलं तर तुम्हाला त्याच्यामध्ये तुम्ही जास्त चांगलं करू शकाल. प्रत्येकाला आपलं पोटेन्शियल समजायला पाहिजे की तुम्ही कशामध्ये किती चांगले आहात.
हं. बरोबर. आपल्यातल्या क्षमता जाणूनच आपल्याला त्या प्रकारची आसनं करायला पाहिजेत.
हो हो.
बरोबर ना? आता तू या सगळ्या प्रकारांविषयी छान माहिती दिलीस. तर तू कोणकोणत्या स्पर्धांमध्ये आत्तापर्यंत भाग घेतलास आणि तुला कोणकोणती पारितोषिकं मिळाली आहेत याच्याविषयी सांग.
मी नॅशनल योगासन स्पोर्ट्स असोसिएशन ह्याच्यामध्ये पार्ट घेतला आहे, महाराष्ट्र योगासन स्पोर्ट्स असोसिएशन ह्याच्यामध्ये पार्ट घेतला आहे आणि बृहन महाराष्ट्र योगासनमध्ये पार्ट घेतला आहे. हे नॅशनलचे जे गेम्स असतात हे डायरेक्ट खेलो इंडियाला जातात. तर मी जसं म्हटलं, खेलो इंडियाला मला थ्री गोल्ड्स, टू सिल्वर्स आणि टू ब्रॉन्झ भेटलेत.
बरं.
टू थाउजंड ट्वेंटी थ्रीमध्ये मला बेस्ट योगासन ॲथलीट फिमेल ह्याचा अवॉर्ड भेटला होता. हा अवॉर्ड असा दिला जातो की ज्या मुलीला किंवा ज्या मुलाला सगळ्यात जास्त ज्या वर्षी मेडल्स आहेत तर ती मेडल टॅली गोल्ड, सिल्वर आणि ब्रॉन्झ ह्याच्यावरती ठरली जाते.
हं.
सो टू थाउजंड ट्वेंटी थ्रीमध्ये मला सगळ्यात जास्त गोल्ड्स होते, तर त्यामुळे मला तो अवॉर्ड भेटला.
हं. अरे वाह!
आणि त्याच्यानंतर मला महाराष्ट्र योगासन स्पोर्ट्स असोसिएशनमध्ये पण मला ऑलमोस्ट थर्टी सिक्स मेडल्स भेटले आहेत, गोल्ड, सिल्वर, म्हणजे टोटल मेड मेडल टॅली माझी एवढी झाली.
हं. हं. आता तुझे यामधले फ्युचर प्लॅन्स काय आहेत?
आता फ्युचर प्लॅन्स म्हणायला गेलं तर मला योगामध्ये मास्टर्स करायचं आहे आणि फॉरेन म्हणजे आउट ऑफ इंडिया जाऊन स्टुडिओ टाकायचं आहे किंवा मला शिकवायचं आहे मुलांना आउट ऑफ इंडिया.
हं. हं.
आणि त्याच्यासाठी मला ग्रॅज्युएशन कंप्लीट करायला लागणार. हे कुठल्या पण स्ट्रीमचं पाहिजे, म्हणजे सायन्स, कॉमर्स, आर्ट्स, हे कुठल्याही स्ट्रीममधून ग्रॅज्युएशन तीन वर्ष कंप्लीट करून मग तुम्ही मास्टर्सला एक वर्ष जाऊ शकता.
बरोबर. हं. हं. बरोबर.
त्याच्यानंतर पण पी एच डी मला जर खूपच जास्त वाटलं की ह्याच्यामध्ये स्कोप आहे तर मी पर्टिक्युलर ह्याच्यामध्ये योगामध्ये पी एच डी करेल.
वाह! छानच.
आता तुझ्यासारखे काही विद्यार्थी इकडे वळणारे असतील किंवा त्यांना वाटत असेल की आपणही यामध्ये करिअर करावं, तर त्यांच्यासाठी संधी कशा आहेत याविषयी सांगशील का?
संधी म्हणजे तुम्ही तुमचा कोच हा एकदम परफेक्ट निवडायला पाहिजे. त्याच्यानंतर तुमचं डाएट, तुमचं बॉडीची फ्लेक्झिबिलिटी किती आहे हे पण तुम्हाला माहिती पाहिजे. आणि त्याच्यानंतर मग आपले नॅशनल योगासन स्पोर्ट्स असोसिएशन कॅम्प्स ऑर्गनाईज करतं. त्या कॅम्प्समध्ये तुम्ही पार्टिसिपेट करून तुम्हाला समजेल. ते जे कोचेस असतात हे वेल सर्टिफाईड कोचेस असतात, ते तुम्हाला हेल्प करू शकतात की तुमच्या कुठला बॉडीचा पार्ट किती फ्लेक्झिबल आहे आणि तुम्ही कुठल्या इव्हेंट्समध्ये पार्टिसिपेट केलं पाहिजे. तर मी सांगेल की तुम्ही योगा करायला पाहिजे, कारण का योगाला आता फ्युचरमध्ये खूप जास्त इम्पॉर्टन्स आहे. कारण का आता आपण बघायला गेलं तर आपली लाईफ ही खूप स्ट्रेसफुल लाईफ झालेली आहे.
हं.
तर त्यामुळे आता आपण जरी डॉक्टरकडे गेलो तरी डॉक्टर आपल्याला सांगेल की तुम्ही मेडिसिन्स तर सगळेच लोकं घेतात, पण तुम्ही योगा पण करायला पाहिजे. ॲटलिस्ट डेली तुम्ही बारा सूर्यनमस्कार तरी घातले पाहिजेत आणि तुमच्या पेरेंट्सना पण सांगितले पाहिजेत तुम्ही घायला पाहिजे.
बरोबर आहे. हं.
कारण का आता फ्युचरच्या दृष्टिकोनने हे खूपच इम्पॉर्टंट आहे.
हं.
आता आपण जे बोलतोय हायपर टेन्शन, डायबिटीज जे आता आपल्याला होतं आहे, तर तुम्ही जरी थोडा वेळ मेडिटेशन्स, प्राणायाम जरी केलं तरी तुम्हाला खूप सारे हे जे डिसीजमधून तुम्ही रिकवर होऊ शकतात. मी पूर्ण नाही म्हणेल तुम्ही रिकवर व्हाल, पण त्याचा हा फायदा भेटेल आणि थोडं तरी तुम्हाला ते कमी होईल.
अगदी बरोबर. फायदा मिळेल.
जर तुम्ही हे सगळं योगा वगैरे केलं तर तुमची लाईफ खूप वाढेल,
हं. हं. आणि लाईफ बदलून जाईल असं मी म्हणेन.
खूपच बदलू जाईल. कारण का योगा हा खूपच इम्पॉर्टंट आहे आता सध्याच्या स्ट्रेसफुल लाईफमध्ये.
हं. आणि आता जागतिक पातळीवरही म्हणजे योगासनांचं महत्त्व सगळ्यांना कळलेलं आहे आणि ते आपल्या भारताकडून आपण जगालाही देणगी दिली याचा आपल्याला अभिमानच आहे.
हो,
स्वरा, तुझ्या पुढील वाटचालीला आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा. आणि तू आज इथं आलीस, आमच्याशी छान गप्पा मारल्यास, त्याबद्दल श्रोत्यांच्या वतीनं आणि आकाशवाणी परिवारातर्फे मी तुझे आभार मानते. धन्यवाद.
धन्यवाद.